चल सेपरेट व्हिडिओ बनवू, त्यात काय पाटील, काय तुमची इच्छा. दोघा जणांचे झाले आता. काय होतं, त्यांनी जे मांजराचे एकदम केस गळतात ना, तर ते गळत नाही असं काढल्यानंतर कमी प्रमाणात. तसं ते केस प्रत्येक मांजराचे गळतात म्हणा, पण एवढे नाही. तरी हे असं आठवड्यातून किंवा पंधरा दिवसातून आपलं ब्रशनी. या पाटील या, बसा, लाड नाही बब्या, थांब, इकडे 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 इकडे, पळू नको पळू नको, अजिबात लाड नाही बब्या. साफसफाईच्या बाबतीत अजिबात लाड करायचा नाही, तुला क्लिअर सांगतो मी. इथे बस, इथं बस, सर ये इथं थांब, नाही तर मग तुझ्या आईला बोलवत असो Babdya मी. थांब, लाड करायचा नाही Babdya. मा मारे ना फटका मी बाब्या. मस्त तू मांजर मस्त साफसफाई करतात स्वतःची स्वतः Babdya. हे बघ फटका मारीत असतो मी. हे ते दोघांनी करून दिले ना प्रेमात Babya. हा, साफसफाईच्या बाबतीत लाड नाही, बाकी कुठल्या खायच्या खायच्या प्यायच्या फि फिरायच्या साऱ्या गोष्टीमध्ये लाड, इथं नाही, साफसफाईमध्ये नाही. शांत बसायचं गपचूप, कळलं का? ते बघ, हे बघ बब्या, ते बघ Babdya, फटका दे ना मग. मग शांत बस, शांत बस, थांब थांब जरा, हा थांब, काय शांत बस प्रेमात. नाही नाही, हम्म. तू Babdya थांब, तू लाडाचा आहे माहिती आहे मला. तुझ्या आईला बोलव नाही तर कुणाला बोलव, तू लाडाचा पोरगा आहे बाळा, असं नाही करायचं. आणि तू शहाणा, घरातला शहाणा माणूस आहेस पिल्या तू, हे ना, आहे ना बाबे? हुशार पोरगा आहे ना तू, साऱ्यात हुशार पोरगा असतो Babdya, आहे ना बबी? इथं बस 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 बस, झालं थोडं राहिले.
थोडं राहिले बबी, झालं झालं. ए बबडी, हुशार आहे माझं पोरग हे. आणि त्याला मी बाईकवर नेणार खाली. आज आहे ना बाबड्याला ना बाईकवरती घेऊन जात असतो बरं का मी. लय हुशार असतो पोरग. आज जर त्या पोराने आहे ना असे मला हे करून दिलं ना व्यवस्थित साफसफाई, तर मी त्या पोराला आज घरीच घेऊ खाली घेऊन जात असतो बाईकवरती. बस बस बस. आणि राऊंड पर मारणार बाबा मी तुला आज, बरं का बाबी? राऊंड पर मारणार मी हा खाली बाईकवरती राऊंड मारायचं आपल्याला. हां बबडी थांब, बस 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 खाली बस. झालं, थोडं राहिलं थोडं राहिलं बाबी. अरे थांब बाळा, थांब थांब. झालं झालं, थोडं राहिले पिल्या, थोडं. हा झालं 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 झालं, थोडं राहिलं. इकडं इथे इथे इथे. हा हा बस, झोप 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 खाली खाली झोप खाली झोप खाली झोप, इथे इथे झोप. अरे झोप बाळा, काय नाही बबी, झालं Babdya. अरे हे आंघोळ करताना पण असंच करतो बाबा तू. एक तर आंघोळ करायची नाही तुला, आता असल्या गोष्टीमध्ये जा पळ. <laughs> असला केळे काय करे. हे बघा असं क्लिअर निघून जाते. आठवड्याला थोडं, आठवड्याला किंवा दहा पंधरा दिवसाला आहे ना असं थोडं क्लीन करत राहायचं. ब्राउनीचा मल्टी कलर, बाबड्याचा व्हाईट कलर, शंभोचा ब्राऊन. खतरनाक पोर आहेत आपले.